नमस्कार सुद्धा भारतीय लोक नमस्कार करतात, बाकी कुठेच नाही करत. याचा अर्थ असा आहे की हा हाताचा पंजा जो आहे हे आपल्या व्यक्तिमत्वाचं प्रतीक आहे. मागे मी तुम्हाला सांगितलं की अंगठा हे आत्मस्वरूपाचं प्रतीक आहे, तो सगळ्यात महत्त्वाचा आहे. हे अहंकाराचं प्रतीक आहे आणि हे तीन बोटं शरीर, मन आणि बुद्धी यांचं प्रतीक आहे. अहंकार जेव्हा शरीर, मन, बुद्धीपासून वेगळा होऊन आत्म आत्मस्वरूपाशी एकरूप होईल तेव्हा तुम्ही तुम्हाला अमर्याद स्वरूप प्राप्त होईल. वर्तुळ हे अमर्याद स्वरूपाचं प्रतीक आहे, त्याला आदी नाही आणि अंत नाही म्हणून. तेव्हा माझं व्यक्तिमत्व आणि तुमचं व्यक्तिमत्व हे दोन्ही एक आहेत, एकाच आत्मस्वरूपाची अभिव्यक्ती आहे हे सांगण्यासाठी तुम्ही त्या आत्मस्वरूपाला नमन करता, शरण जाता.